मी लता, Lata's creativity तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे.
देश मराठी.
आज आपण टिफिनसाठी एक शि कूकरच्या एका शिट्टीत होणारी वारणा म्हणजे ओल्या पावट्याची भाजी, मिक्स भाजी बघणार आहोत. तर चला बघूया कशी करूया आपण ती झटपट होणारी ओल्या पावट्याची म्हणजेच वारणा किंवा ओल्या पावट्याची भाजी करण्यासाठी मी इथं पाव किलो ओला पावटा घेतला आहे आणि त्यामध्ये बघा बटाटे टाकले तुकडे करून आणि ही शेवग्याच्या शेंगा टाकून ही भाजी मी करणार आहे. आता पावट्याची मिक्स भाजी करण्यासाठी मी पहिलं हिरवं वाटण करून घेणार आहे. त्यासाठी मी लागणारी त्यामध्ये एक हिरवी मिरची टाकलेली आहे, लसूण टाकले, कोथिंबीर टाकले, ही बघा कोथिंबीर टाकले, खोबरं टाकलं आहे तुकडे करून. मी आधी हे मिक्सरमध्ये टाकलं म्हणून मी तुम्हाला असे हे दाखवते. जिरं टाकलं आहे त्यामध्ये, त्यामध्ये जिरंसुद्धा टाकलेलं आहे. आणि आता मी त्यामध्ये थोडं एक इंचभर आलं टाकणार आहे. हे वाटून घ्यायचं आहे आपल्याला, ग्राइंड करून घ्यायचं आहे पहिला, नंतर मग आपण भाजी भाजीची तयार करी तयारी करणार आहोत. तर हे आलं टाकलं मी एक इंचभर आणि आता त्याला मी वाटून घेणार आहे. इथे मी ओल्या खोबऱ्याचं वाटण वाटून घेतलेलं आहे. हे बघा, हे असं मी जरा दरदरीत वाटलेलं आहे, एकदम आपल्याला फाईन पेस्ट करायची नाही आहे. अशा प्रकारे वाटण करायचं आहे आपल्याला. आता पुढची प्रोसेस करायला घेऊया. तर भाजी तयार करण्यासाठी मी गॅसवर कुकर ठेवला आहे. कुकर जरा गरम झालं की तेल टाकायचं आहे. हे बघा तेल टाकलं आहे. तेल जरा गरम झालं, तेल तापल्यावर जिरं टाकायचं आहे. जिरा फुलल्यावर थोडा कढीपत्ता टाकायचा आहे. कढीपत्ता टाकला आहे, कांदा टाकला आहे. कढीपत्ता जरा तडतडल्यावर आता हा कांदा आपल्याला छान लाल होऊन द्यायचा आहे. कांदा लाल झाला आहे आता. आता त्यामध्ये टोमॅटो टाकायचे आहेत. बारीक चिरून टोमॅटो टाकलेले आहेत मी त्यामध्ये. आता हे टोमॅटो जरा कांदा आणि तेलमध्ये एकजीव क मिक्स करून घ्यायचं आहे आणि मग आपण त्याला एक दोन मिनटासाठी जरा वरच्यावर झाकण लावून मऊ होऊन द्यायचं आहे, शिजवून द्यायचे आहेत एक दोन मिनटासाठी. जरा हे असं हलवून घ्यायचं आहे व्यवस्थित आणि त्याला झाकण लावून आपण त्याला ठेवून देऊ एक दोन मिनटं शिजण्यासाठी, मऊ होण्यासाठी. टोमॅटो इथं बघ चांगलं मऊ झालेलं आहे, हे तुम्ही बघू शकता चांगलं शिजलं आहे. आता मी यामध्ये हिंग घालणार आहे. हिंग घातलं आहे, कांदा लसूण चटणी घातले.
आता त्यामध्ये जे धनेजिरं पावडर टाकले, मालवणी मसाला टाकला आहे, हळद टाकलेली आहे. हळद टाकून झाले की आपल्याला हे सगळे मसाले कांदा टोमॅटोमध्ये परत एकजीव करून घ्यायचे आहेत, मिक्स करून घ्यायचे आहेत. छान असे चमच्याने असे रब करून करून व्यवस्थित एकजीव करून घ्यायचे आहेत. हे बघा, चांगले मिक्स करून घ्यायचे आहेत. एक दोन मिनटं तेलामध्ये भाजायचे आहेत अशा प्रकारे. एक दोन मिनटं हे मसाले भाजून तेलामध्ये एकजीव करून झालं की मी यामध्ये हे वाटण टाकलं आहे. आपण जे वाटण केलं होते ते टाकणार आहे आणि ते आता चांगलं त्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे लाल मसाल्यामध्ये. चांगलं फिरवत आहे आपण एक दोन मिनटं शिजवायचं आहे, चांगलं भाजून घ्यायचं आहे, कारण खोबरा वगैरे कच्चाच होता, कोथिंबीर वगैरे, त्याच्यामुळे हे चांगलं शिजवून द्यायचं आहे तेल सुटेपर्यंत. हे बघा, हे असं करून चांगलं शिजवून द्यायचं आहे व्यवस्थित. हे बघा, मी हे मसाले मिक्स केल्यानंतर बघा शिजत ठेवलेलं ते तुम्ही बघू शकता कसं छान तेल सुटलेलं आहे मसाल्याला मस्तपैकी असे. हे बघा, तुम्हाला दिसत असेल बुडबुडे येताना तेलाचे. आता परत एक परत एकदा आपण असं मिक्स करून घ्यायचं आहे, ते तेल सुटलेलं वगैरे सगळे तेलामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे छानसं. आणि परत एकदा जरा असं हलवून जरा तेल सुटेपर्यंत वाट बघायची आहे. बघा, हे असं मिक्स करायचं आहे व्यवस्थित. आणि आता ही भाजी आपल्याला जी आपण घेतलेली भाजी वारणा बटाटा शेवग्याची शेंग ही भाजी टाकायची आहे त्यामध्ये. आणि ह्या मसाला सगळा ह्या भाजीला लावून घ्यायचा आहे, असा व्यवस्थित त्यामध्ये मिक्स करून घ्यायचे आहे, ढवळायचे आहे व्यवस्थित. हे बघा, अशा प्रकारे ढवळून घ्यायचे, मिक्स करून घ्यायचे आहे त्यामध्ये. खालीवर मसाला जो असेल तो सगळा त्या भाजीला लावून घ्यायचा आहे असा अशा प्रकारे. आता जो मी मसाला वाटलेला त्या मिक्सरमध्ये पाणी घालून जरा पाणी टाकलं आहे आणि परत ते मिक्स करून घ्यायचं आहे. अजून जरा पाणी घालणार आहे मी, किंवा एवढ्याच पाण्यामध्ये तुम्हाला जेवढं पाणी पाहिजे असेल त्यानुसार पाणी ठेवायचं आहे. आता मला एवढ्याच पाण्यामध्ये शिजवायची असेल तर मी एवढ्या पाण्यामध्ये पण शिजवते. जरासं मी आता पाणी थोडं टाकणार आहे थोड्या वेळाने. आता या क्षणी मी यामध्ये किंचितसा गूळ घालणार आहे. हे बघा, थोडासा गूळ घातला आहे, हे बघू शकता तुम्ही, जरासाच गूळ घातलेला आहे मी इथे. आणि आता ते मिक्स करून घ्यायचं आहे. जरासं पाणी टाकलं आहे, आता हे थोडंसंच पाणी घातलेलं आहे मी, एवढंच पाणी मी ॲड करणार आहे आणि एवढ्या पाण्यातच ही भाजी शिजवून घ्यायची आहे कुकरला लावून आपल्याला. आता हा गूळ घातलेला मी हे व्यवस्थित मिक्स करून घेते सगळ्या भाजीला, भाजीमध्ये. हे बघू शकता तुम्ही, असं भाजीमध्ये भाजीला मिक्स करून घ्यायचं आहे ते गूळ. आणि आता मी या क्षणी मी मीठ टाकणार आहे. मीठ चवीनुसार टाकायचं आपल्याला, चवीनुसार आपल्या तब्येतीनुसार किती हवं आहे त्यानुसार मीठ टाकायचं आहे. हे असं हे मीठ टाकलं की परत एकदा हलवा सगळ्या भाजीमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे ते मीठ. हे असं चमच्याच्या साहाय्याने हे असं सगळं मीठ मिक्स करून घेतलं की कुकरला झाकण लावायचं आहे आणि मंद आचेवर एक शिट्टी होईपर्यंत शिजून द्यायची आहे. हे असं करून एक शिट्टी होईपर्यंत शिजून द्यायची. तर एकदम स्लो गॅसवर ठेवून आपले एका शिट्टीमध्ये भाजी शिजलेली आहे. तुम्ही बघू शकता बटाटे पण व्यवस्थित शिजले, शेवग्याच्या शेंगा पण व्यवस्थित शिजलेत, वारणा म्हणजे ओला पावटा पण चांगला शिजलेला आहे आणि ही भाजी टिफिनमध्ये देण्यासाठी एकदम परफेक्ट आहे. त्याच्यामधून पाणी किंवा तेलसुद्धा तुम तेल शिजताना तेल जास्त दिसत होता, पण याच्यामध्ये अजिबात तेल नाही आहे आणि पाणीसुद्धा चपातीसोबत खाण्याच्या बरोबरीचं आहे. ही ही भाजी तुम्ही चपाती, भाकरी, भात कशासोबतसुद्धा खाऊ शकता. अशा तऱ्हेने केलेली भाजी खूप छान टेस्टी लागते. एकदा ट्राय करून तुम्ही नक्की बघा. आजची भाजी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. माझ्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटू परत अशाच एका मस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत टाटा, बाय बाय.